आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामती येथील विद्या प्रतिष्ठान मैदानावर आयोजित 2 दिवसीय नमो महा रोजगार मेळाव्याला महाविद्यालयीन विद्यार्थी आणि तरुणांनी विविध कंपन्यांना आवेदनपत्र देत नोकरीची आशा बाळगली आहे. पाहुयात आमच्या प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद.
रामदास कोकरे.
बरं, आज बारामती आला आज ह्यासाठी, तर काय वाटतं तुला रोजगार मेळाव्यासाठी?
चांगलं वाटलं आल्यानंतर. उपलब्ध बऱ्याच ठिकाणून कंपन्या वगैरे आल्या होत्या. त्यांना आमचे जे CV आहेत ते जमा केले. त्यानंतर ते इंटरव्ह्यू वगैरे दिले. आता कळवतील ते मग पुढची काय प्रोसिजर आहे ते.
माझं नाव सुलतान अफजल पठाण आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज औंधमध्ये इथे आलो होतो. आम्हाला इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी बोलवलं होतं, पण इथे इंटरव्ह्यूच्या नावाखाली वेगळीच सभा चालू आहे. इथं आम्हाला ना पाण्याची सोय भेटली ना जेवायची सोय भेटली. आम्हाला इथं वेगळ्याच कारणाने बोलवलं आणि इथं झालं वेगळंच. आम्हाला इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी बोलवलं होतं, जे काही आमचा घेतला गेला नाही. आमची फक्त नोंदणी घेतली, नोंदणी केली, आमचा रिझ्यूम घेतला. त्यानंतर आम्हाला इंटरव्ह्यूला कुठल्या कंपनीत जायचे काय ते काहीच सांगितलं नाही आणि आम्हाला जावं म्हणले, बस एवढंच आमचं झालं.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय पुणे, हे रयत शिक्षण संस्थेचं कॉलेज आहे.
बर.
आम्ही जवळजवळ 2 गाड्या घेऊन इथं मुलं आलो घेऊन.
बर, हां हां.
आम्ही जवळजवळ 6 प्राध्यापक त्यांच्या समोर होते, 2 लेडीज प्राध्यापक होते, बाकी 4 प्राध्यापक. आमचं नियोजन खूपच चांगलं होतं, त्याबद्दल काहीच नाही. आमच्या संस्थेने, आमच्या प्राचार्यांनी, यांनी सगळ्यांनी या कार्यक्रमाला खूप पॉझिटिव्ह घेतलं. परंतु इथं आल्यानंतर परिस्थिती इतकी भयानक जाणवली आम्हाला. पाण्याची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
बरं, हां.
आणि विशेष म्हणजे जिथं कार्यक्रम चालू आहे तिथंच नोंदणी होती. म्हणजे बाबा सभा घ्यायची का मुलांची नोंदणी करायची, याच्यात कुठंच असं काही दिसलं नाही का नोकरीसाठी तिथं नोंदणी सेपरेट पाहिजे होती.
बरं, हां.
आणि सभेचं ठिकाणी सेपरेट पाहिजे होतं.
हां हां.
तिथं एवढी गर्दी, मुलांना कुठं जायचं, नेमकं काय करायचं, हा काही विषयच राहिला नाही तिथं खऱ्या अर्थाने.
हां, कुठून आला तू?
विटा.
विटाहून आलाय का? बरं, आता काय आज मेळावा चालता इथं, ओम रोजगार मेळावा चालतो.
कामगार रोजगार मेळावा आहे.
हां, मग काय वाटलं तुला आज आल्यावर इथं?
काय नाही, खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिला, भारी वाटलं.
होय.
हो.
माझं नाव प्रसाद गणेश कुशारे, मी नाशिकवरून आलेलो आहे. आजच्या रोजगार मेळाव्यात आलो. तरुणाईला रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मेळावा आयोजित केला होता. उत्तम प्रकारे आयोजन केलं होतं व तरुणांना चांगल्या प्रकारे संधी भेटेल ही इच्छा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, बारामती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.